डिसेंबरमध्ये जन्म झालेल्या व्यक्तींच्या आयुष्यात कोणत्या महत्त्वाच्या घटना घडतात बरं, हे आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, डिसेंबर महिन्यात जन्म झालेली व्यक्ती मुळातच महत्त्वाकांक्षी स्वभावाची असते बरं का. म्हणजेच काय, तर या व्यक्ती त्यांच्या कष्टाने, मेहनतीने मोठ्या पदावर कार्यरत होताना दिसतात. या व्यक्ती जिद्दी असतात, मृदू स्वभावाच्या असतात. त्याचबरोबर डिसेंबर महिन्यात ज्या ज्या लोकांचा वाढदिवस येतो अशा व्यक्ती स्वभावाने जरा रहस्यमयी सुद्धा असतात. म्हणजे या व्यक्तींच्या मनाचा थांगपत्ता लागणं जरा कठीणच असतं. अशा या व्यक्ती थोड्याशा आळशी सुद्धा असतात, हेही मान्यच करावं लागेल. पण यांचं संवाद कौशल्य खूप चांगलं असतं आणि त्यामुळेच यांचा मित्रपरिवार सुद्धा मोठा असतो. आकर्षक स्वभावामुळे एखाद्या पार्टीत सर्वांच्या नजरा हे स्वतःवर स्थिरावून घेतात असं म्हणायला हरकत नाही, पण तरीसुद्धा मनाने हळव्या असतात. हे तर झालं यांच्या स्वभावाचं वर्णन. त्याचबरोबर डिसेंबरमध्ये ज्यांचा वाढदिवस असतो अशा व्यक्ती आपल्या कामात शंभर टक्के देतात, म्हणजे पूर्ण मेहनत करतात. आत्मविश्वास या व्यक्तींकडे भरपूर असतो आणि आत्मविश्वासाच्या जोरावरच यशशिखरं गाठतात. अभ्यासात या व्यक्ती शक्यतो अग्रेसरच दिसतात. त्याचबरोबर डिसेंबर महिन्यात जन्मणाऱ्या मुलांची एक खासियत आहे. आता पालकांनी बघायचंय की हे कितपत जुळतंय, की डिसेंबर महिन्यात जन्मलेली जी मुलं आहेत ना ती आपल्या शिक्षकांची खूप लाडकी असतात असं बऱ्याचदा बघायला मिळतंय. तर हे कितपत जुळतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणखीन चांगली गोष्ट म्हणजे डिसेंबरमध्ये जन्मणाऱ्या व्यक्ती मेहनत आणि परिश्रमाने यश आणि प्रगती साध्य करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. पण त्याचबरोबर या व्यक्ती बुद्धिवादी सुद्धा असतात. हे तर झालं सगळं त्यांच्या स्वभावाबद्दल. पण डिसेंबरमध्ये जन्मणाऱ्या व्यक्तींची आर्थिक स्थिती कशी असते, तर ही लोकं बौद्धिक कामाने धन मिळवण्यात यशस्वी होतात. म्हणजेच यांचं जे काम असतं ते बऱ्याचदा बौद्धिक असतं. यांचे विचार अत्यंत चांगले असतात आणि स्वतःच्या अंतप्रेरणेने काम करतात. व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर भागीदारीत क्वचितच यश मिळतं. पण त्याचबरोबर जर व्यवसाय करत असतील ही लोकं तर कर्मचारी, नोकरवर्ग किंवा हाताखालच्या लोकांकडून बरंच प्रेम या लोकांना मिळतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या लोकांना मनाप्रमाणे खर्च करायला आवडतं. अनेकदा खर्च करताना विचार करत नाहीत आणि निष्काळजीपणामुळे समस्या ओढवून घेतात, हेही तितकंच खरं. त्यामुळे या लोकांनी पैशांचं चांगलं नियोजन करणं खूप गरजेचं असतं. कारण यांची आर्थिक परिस्थिती तरुणपणात चांगली असली तरीसुद्धा कधी कधी काय होतं, पैसे न वाचवल्यामुळे म्हातारपणी अडचणी निर्माण होतात. म्हणून भविष्याची सोय करून ठेवावी या लोकांनी. आज दिसतोय तो पैसा खर्चून मोकळं होऊ नये. त्याचबरोबर या लोकांना वारसा हक्काने किंवा भेट स्वरूपात सुद्धा लाभ मिळण्याची शक्यता असते. डिसेंबरमध्ये जन्मणाऱ्यांची आणखीन एक खासियत म्हणजे या व्यक्ती व्यापार किंवा त्यांच्या कुठल्या इतर कार्यामध्ये सतत उद्योगशील असतात. मात्र त्यांना एकाच व्यवसायाला किंवा कामाला वाहून घेणं आवडत नाही, कारण त्यांचे विचार अत्यंत वेगाने बदलताना सुद्धा बऱ्याचदा दिसतात. मित्रांनो, त्याचबरोबर डिसेंबरमध्ये जन्मणाऱ्यांच्या बाबतीत ही गोष्ट तुम्हाला नक्की अनुभवायला येत असेल आणि ती म्हणजे या व्यक्ती अत्यंत स्पष्ट वक्त्या आणि बोलायला फटकळ असतात. त्यामुळे बऱ्याचदा बरेच शत्रूसुद्धा निर्माण करून ठेवतात ते यांच्या या स्वभावामुळे. त्यामुळे या लोकांनी जरा बोलण्यावर संयम ठेवला, थोडंसं तारतम्य ठेवून किंवा विचार करून किंवा जरी स्पष्ट बोलायचं झालं तरी जरा गूळ मिश्रित बोललं ना तर शत्रू जरा कमी निर्माण होतील. डिसेंबरमध्ये जन्मणाऱ्या ज्या स्त्रिया असतात त्या आपल्या पतीची किंवा मुलांची खूप काळजी घेतात, त्यांच्यासाठी खूप धडपड करताना दिसतात. त्यांच्या सुखासाठी वाटेल तो त्याग करायला तयार असतात, कारण त्यांचं घरावर खूप प्रेम असतं. कधी कधी तर बऱ्याच जणांचं वैवाहिक जीवन सुखी नसलं तरी सुद्धा त्या स्त्रिया घरासाठी धडपड करताना दिसतात, कारण त्यांना त्यांच्या कर्तव्याची चांगली जाणीव असते. जीवनाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन स्वतंत्र असतो. डिसेंबरमध्ये जन्मणाऱ्या व्यक्ती या स्वभावाने अत्यंत भावनाप्रधान सुद्धा बघायला मिळतात. इतरांच्या बोलण्याने सहजपणे बदलणाऱ्या अशा सुद्धा बघायला मिळतात. शांत वृत्तीच्या असल्या तरी सुद्धा उत्साही असतात. सत्य, शांती, न्याय यांचा पुरस्कार करणारे असतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांना वादविवाद घालायला आवडतं बाबा. स्वतःची बाजू पटवून द्यायला आवडतं आणि जोवर स्वतःची बाजू समोरच्याला पटत नाही तोपर्यंत या वाद घालत राहतात, घालत राहतात. तुम्हाला सुद्धा असा अनुभव कधी आलाय का? कमेंटमध्ये नक्की लिहा. आता यांच्या आरोग्याबद्दल बोलायचं झालं तर या स्वतःच्या आरोग्याप्रती सजग असतात खऱ्या, पण तरीसुद्धा स्वतःच्या चुकांमुळे किंवा निष्काळजीपणामुळे अनेकदा आजारांना निमंत्रण देतात. या व्यक्तींच्या डोक्यात सतत काही ना काहीतरी योजना सुरू असतात. या व्यक्ती सतत काम करणाऱ्या असतात आणि त्यामुळेच बऱ्याचदा आरोग्याकडे थोडंसं दुर्लक्ष करतात, पण त्याचबरोबर कुटुंबाच्या आरोग्याची मात्र चांगली काळजी घेताना दिसतात. तर मंडळी, डिसेंबरमध्ये जन्मणाऱ्या लोकांशी हे वर्णन किती टक्के जुळतंय? शंभर टक्के नाही जुळणार अगदी, पण ऐंशी टक्के, नव्वद टक्के, सत्तर टक्के किती टक्के जुळतंय ते कमेंट करून नक्की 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 सांगा. या व्यतिरिक्त सुद्धा जर तुमच्या अनुभवात काही वेगळ्या गोष्टी असतील की डिसेंबरमध्ये जन्मणाऱ्यांमध्ये या गोष्टी सुद्धा आढळतात बाबा, असा जर तुमचा काही अनुभव असेल तर तो सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.